श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवदोष लागू नये म्हणून देवघरात काय ठेवावे? देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळले गेले पाहिजेत तरच तुमची पूजा संपूर्ण संपूर्ण होते असे मानले जाते. इथे जाणून घेऊया या गो याच गोष्टी बदल ज्या पूजेचे केले नाही पाहिजेत. ज्या गोष्टी देवघरात ठेवणे अशुभ मानले जाते. प्रत्येकाच्या घरात एक देवघर असेलच. या देवघरात सर्व देव देवांची फोटो ठेवले असतात. घरांची सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमाबद्दल सांगून दिले गेले आहे. यांनी नियमांचे पालन केले पाहिजेत. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नका. या गोष्टी ठेवल्या तर देवघर कोपट असतं मानलं जातं. तुमच्या घरी ही देवघर असेल तर वाचा, कदाचित चुकून तुम्ही ही चूक करताना नाहीत आहेत ना. तुमच्या घरात देवघर असं काही असेल तर लोकच आढळून टाकतात. देवपूजेतील देव एकमेकांचा पाहता आहेत तसे असे ठेवू नये. देवघर धन पैसे दबडून ठेवू नये. देवघरात कमी कमी देव मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. एकाच देवांची दोन अगर जास्त मूर्ती असू नये. त्यामुळे त्या प्रक्रिये एकही कार्य करत नाही. त्यांचं देतूंची मूर्ती आणि फोटो चांगले निराळे दोन असल्यास तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घरांचे अग्रभीड घन्यांची देव देवघरात पूजेनेत ते सर्व विधान विधी करू नये. नवीन देव करावीत. सोन्यांचे देव असेल तरी विसर्जन करावेत, नाहीतर पूजा काहीही वश विडीत होईल, अनेक संकटांची शस्त्र होईल. देवांत्र्यात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजे नयेत. घरातील वातावरण समस्या होईल, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप संघशांत तावडून स्वरूपात मानले जाते. सासरी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नयेत. कुटुंबात वश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात सहा फोटोवर दक्षिणाभूतुक मारुतीचा फोटो लावत देईल. देवघरात शनींची पूजा करू नयेत. सर्व जीवन संकटाकांती सदाच राहते. देवघरात मुजा पूजेने बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या पूजास समृद्धीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करू नये. या त्यांच्या फक्त शापचित मिळतात. देवघरात गायत्री मातांची पूजा करू नयेत, कारण गायत्री मातेची स्वरूप परामोठी पवित्र आहे. शिवाय शिवाय वापरणे अंती ककड असते. विठांशी स्त्री गायची देखील त्यावरील पडलेले चांगले नाही. देवघरात काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो नियम असून अंतर्ग्रह वडक आहे. देवघर शोभा पूजा नये, त्यामुळे कुलदेवींची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नितेक अनेक संकटांते पीडित राहते. तसेच देवघरात पिरांची अगर पिरांच्या चिन्हा करू नये. इतर हिंदुधर्म देव देवांची कृपा लाभ नाही. गुरु व दिशेश यांची एकाच वेळी पूजा करू नयेत. प्रथम गुरुवांची पूजा करावीत, नंतर त्यांची शिवाय पूजा करावी. देवांच्या मूर्ती शिकेस मध्ये ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबातीच शोभा करतात. देवघरातील देवपूजा मूर्त्या तीन इंचपेक्षा कमी असावेत. जास्ती उंचा मूर्ती विसर्जन करावीत. देवाऱ्यातील देवांना माशी गेलेले असू नये. देव मंगन छिद्र पडलेले असण, अभुदू हलत असलेले, चिरा गेलेले, शुभ्र झालेल्या पाण्या टाकल्यावर चुंबडे येणार नसावेत. तांबडे वि विसर्जन करू नये. नवीन मूर्ती स्थापन करात. बस्तीक मिळालेले सापडलेले देवघरात देवपूजेने त्यांची देवपूजा केल्यास असते. ज्यांनी ते देव दिलेले किंवा ज्यांच्या देव आहेत, आपण केलेल्या पूजा त्यांची फळ त्याच लोकांना मिळतात. आपली पूजा वर्तन ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अवस्था अर म्हणूनच आलेले देवांची मूर्ती आपल्या देवघरांच्या देवघरामध्ये पूजे नयेत. असारा देखील देवघरात पूजे नयेत. असरावांची शुक्र विविध वर्जन पाहत करावी. देवघ देवपूजा करताना पूजा करण्याची तोंड पूर्व्यांची किंवा पश्चिम असावी किंवा देवांची तोंड पूर्वेला किंवा पश्चिमला असावी. दक्षिण उत्तर दक्षिण दिशे नसावी. देव नेहमी ईशान्य कोपऱ्याच असावी. ईशान्य दिशे हे हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडांची सहावीनी असावी, ते संगमरवरी नसावी. कारण ईशान्य दिशे ही हलकी तवींची दिशा असल्यामुळे समस्यावरील जर देवघर असेल तरी पुन्हा तिथेच तडवत पवित्र होते. अनेक गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यते लाडूंची सावणी देवघरात असावी. देवाऱ्यावर दिवंगत आई वडील दोघांची फोटो लावू नयेत. देवाऱ्यावर शुद्ध असेल तरच देवांची करावीत. उंची लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तर मात्र रोज सवस्त्य पूजा करावीत किंवा करून घ्यावी. मानेभावींची नमस्कार होऊन देवाला रोज नमस्कार करा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याची काही नियम आहेत. घरात एकपेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत असं शिवपुराणात सांगितले गेले आहे. शिवपुराणातून प्रत्येक वेळी ऊर्जेची संचार होते असे ते त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागेत ठेवावी. त्यांचे आकार कधीच अंगळ्यापेक्षा मोठे असावे. शिवलिंग हे पितळांची असावी, त्यावरील नाग नसावा. देवघरात नंदी नागा सहित एकत्र देवांची पिढी नयेत, कारण आपण तेव्हा महादेवांच्या पिढीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकांच्या पाणी नंदीवर पडते व नदीच्या हा महादेवांचा शिव आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे नदीचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे शुद्ध शकतात. देवघरात कोणत्याही देवांची रूपातिथी फोटो ठेवू नका. नेहमी देवांच्या हसणाऱ्या प्रसन्न चेहरे असणारा फोटो ठेवावे. क्रोधांची फोटो नस अशुभ मानले जातं. असण्या फोटो शुभ मानला जातात. ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्या देवींची कुठलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका.
तुटलेले मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यांनी वास्तुदोष उत्पन्न होतात. तुटलेले मूर्ती किंवा फोटो घरात असल्यास तरच तो आजच काढून टाका. पूजे नियमात टाळून टाळा असतात त्या पूर्ण मानले गेले आहे. टाळताळा शुद्ध धान्य मानलं जातात. ते पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात. पण देवघर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्या ते अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरातील देवघर तुटलेले तुळस असतील तर आजच ते काढून त्यांनी चांगले अखी तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काटीपेक्षी ठेवू नयेत. तसेच अत्याविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवा नाहीत असे म्हटलं जाते. त्यामुळे तेल, कापडे अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसल्यास तर आपल्याला विविध संकटांचा तोंड घ्यावीत लागतात. आपल्या देवघर आपल्या देवतेंचा एक फोटो किंवा एक मूर्ती असावी आवश्यक आहे. आपण देवांची फुले वाहतो म्हणून जो देवांना बनवतो ते पुन्हा वापरता न्यांची नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे नदीत प्रसन्न करायची असते. देवघरातील शाग्र माग्र कधी अध्यक्ष वाहनची नसतात. आले कपडे घालून म्हणजेच ओला वस्त्री पूजा करावीत नसती. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. मित्रांनो, धन्यवाद तुम्ही संपूर्ण व्हिडिओची माहिती ऐकल्याबद्दल. तसेच चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करून जा.